आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. मुंबै बँकेला भूखंड वितरित केल्याच्या एका प्रकरणामध्ये म्हाडा कायद्याचं उल्लंघन झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर सायन प्रतीक्षा नगरमधल्या सुविधा भूखंड तीस वर्षांसाठी भाडेपट्ट्यानं थेट वितरित करण्याचा निर्णय वादात सापडलाय. तर या भूखंडाचं वितरण करताना अटींना बगल दिल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. तर ई निविदा किंवा कोणतीही जाहिरात प्रसिद्ध न करता भूखंड दिल्यामुळे मुंबै बँक आता पुन्हा अडचणीत येण्याची शक्यता आहे. आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. मुंबै बँकेला भूखंड वितरित केल्याच्या एका प्रकरणामध्ये म्हाडा कायद्याचं उल्लंघन झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर सायन प्रतीक्षा नगरमधल्या सुविधा भूखंड तीस वर्षांसाठी भाडेपट्ट्यानं थेट वितरित करण्याचा निर्णय वादात सापडलाय. तर या भूखंडाचं वितरण करताना अटींना बगल दिल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. तर ई निविदा किंवा कोणतीही जाहिरात प्रसिद्ध न करता भूखंड दिल्यामुळे मुंबै बँक आता पुन्हा अडचणीत येण्याची शक्यता आहे.